जिल्हा परिषद दत्तवाडी खामगाव शाळेला लोकसहभागातून केली रंगरंगोटी. जिल्हा परिषद दत्तवाडी खामगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शाळेची रंगरंगोटी लोकसहभागातून करण्यात आली. मुख्याध्यापक बाबूलाल राठोड, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष दांगोडे आणि सहशिक्षिका निलिमा निकम यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवण्यात आला. शाळेच्या रंगरंगोटीकरिता ग्रामस्थांकडून बारा हजार दोनशे रुपये लोकवर्गणी स्वरूपात जमा करण्यात आले. ग्रामस्थांनी आपल्या क्षमतेनुसार पाचशे, एक हजार तर मजुरी करणाऱ्यांनी शंभर ते दोनशे रुपये अंशदान दिले. या निधीतून संपूर्ण शाळेची रंगरंगोटी करून परिसराला नवचैतन्य प्राप्त करून देण्यात आले. या उपक्रमात उपाध्यक्ष पुंडलिक सोनवणे, त्रिंबक सोनवणे, विष्णू काटकर, प्रमोद गजानन, प्रकाश गणेश, योगेश सोनवणे, केशव दांगोडे, वर्षा, सुरेखा, कविता, भाग्यश्री सोनवणे, अंगणवाडी सेविका वासंती काथार, मदतनीस अर्चना जाधव यांच्यासह सर्व पालकांनी मनापासून सहभाग नोंदवला. त्यांच्या परिश्रमामुळे शाळा पुन्हा उजळून निघाली. या कार्याबद्दल खामगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सेमीनाथ पाटील सोनवणे, उपसरपंच मनोहर पाटील सोनवणे तसेच नाथुकांत पाटील सोनवणे यांनी प्रशंसा उद्गार काढले. शिक्षकांसह ग्रामस्थांमध्ये या उपक्रमाबद्दल समाधान आणि उत्साहाची भावना व्यक्त करण्यात आली आहे. D S P news live, Chhatrapati Sambhajinagar उपजिल्हा प्रतिनिधी निलेश मिरगे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.